शिवसेना उबाठाचा बुलढाण्यात ट्रॅक्टर मोर्चा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेना आक्रमक, शेकडो ट्रॅक्टरांनी बुलढाण्यात माहोल. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी या मागण्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज बुलढाण्यात भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. शेकडो ट्रॅक्टर आणि बुलढाण्यात एकच माहोल दिसून आला. मान्यवरांच्या भाषणानंतर जिजामाता व्यापार क्रीडा संकुल इथं मोर्चाला सुरुवात झाली. धाडनाका मार्गावरून निघालेला हा ट्रॅक्टर मोर्चा संगम चौक, जयस्तंभ चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चात शेकडो शिवसैनिक ट्रॅक्टरसह सहभागी झाले होते. यावेळी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मागण्या प्रलंबित असल्यामुळे या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेनं ट्रॅक्टर मोर्चा काढला. मोर्चाचं नेतृत्व शिवसेना प्रवक्त्या जयश्रीताई शेळके, आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी केले. दुपारी मोर्चाला सुरुवात झाली. तत्पूर्वी शिवसेना पदाधिकाऱ्यांची भाषणं झाली. संपूर्ण कर्जमाफीची त्वरित अंमलबजावणी व्हावी, सोयाबीन, कापूस, मका या सर्व शेतीमालाला योग्य हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांना अटीशिवाय पीक विमा मिळावा, तुषार व ठिबक सिंचनासाठी रखडलेलं अनुदान तात्काळ देण्यात यावं, वन्य प्राण्यांपासून शेतमालाचं रक्षण व्हावं, शेतकऱ्यांसाठी वीज माफी करून मोफत वीज द्यावी, पाणी टंचाई आणि इतरही मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं आहे. विशेषतः या मोर्चाच्या माध्यमातून कर्जमाफी तातडीनं न दिल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जयश्रीताई शेळके, आमदार सिद्धार्थ खरात यांनी यावेळी दिला.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग पुढचा पवित्रा काय राहणार आहे?
पुढचा पवित्रा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी आदेश दिल्यानुसार आज विदर्भातल्या पाचही जिल्ह्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर मोर्चाचं आंदोलन होत आहे. भविष्यातली रणनीती सुद्धा ठरेल आणि जर यांनी कर्जमाफी दे देण्याच्या संदर्भामध्ये सकारात्मकता दाखवली नाही तर आज केवळ पाच जिल्ह्यांमधून लोक रस्त्यावर आलेत, भविष्यामध्ये संपूर्ण राज्यातला शेतकरी बांधव हा रस्त्यावर येईल आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काही हिंदी एक हिंदी.
आज आपण बघितलं असेल की बुलढाणा जिल्हा कार्यालयावरती शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर मोर्चाचं भगवं वादळ या ठिकाणी पहिल्यांदा उसळलेलं आहे आणि धडक मोर्चा या ठिकाणी आलेला आहे.
या सरकारने शेतकऱ्यांना भ्रमित करून त्यांना खोटी आश्वासनं देऊन सत्तेवर आले खरे आणि त्याच्या माध्यमातून यांनी लोणी खायला, डोळे मिटून लोणी खायला सुरुवात केली आणि ज्यांच्या भरोश्यावर सरकारमध्ये स्थापित झाले तिथे बसलेत आणि शेतकऱ्याला ते विसरून गेले आहेत. आणि याची जाणीव झाल्याबरोबर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की हे जे सरकार आहे ते बिघडलेलं आहे, त्याला भानावर आणावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला त्यांना वठीवर आणण्यासाठी शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा तुम्ही आयोजित करा. त्याप्रमाणे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत मुळातले की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, जो काही पिकांचा हमीभाव आहे तो मिळाला पाहिजे, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, याच्यामध्ये नाफेड आणि प्रत्यक्ष मार्केटमध्ये जी काही विक्री होते त्याच्यामधला भाव फरक त्याने दिले पाहिजे. केंद्र त्यांनी बंद केले आहेत, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडले. आणि पीक विम्याचा जो काही गोंधळ चालला आहे तुम्ही बघितला असेल, पीक विम्याची योजना त्यांनी आणली ना आता बंद त्यांनीच केली. त्यामुळं आज दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीस या दोन वर्षाचे पीक विम्याचं प्रचंड प्रचंड अनागोंदी आज रोजी सुरू आहे आणि सगळे शेतकरी कन्फ्यूज झालेले आहेत. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्यासाठी, शेती मालावर आधारित पूरक धंदे व्यवसाय उभा करण्यासाठी अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी पहिल्यांदा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावरती एवढ्या मोठ्या संख्येनं हे वादळ धडकलेलं आहे. या आमच्या वादळामुळं निश्चितपणानं आजच्या या जे काही बेभान झालेलं जे सरकार आहे त्याला जागा जाग येईल, ते त्यांचे डोळे उघडतील, त्यांना आम्ही भानावर आणू एवढं मात्र निश्चित सांगतो. आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागं शिवसेना उद्धव बाळासाहेब, आज कोणताही पक्ष शेतकऱ्याच्या पाठीमागे नाही, हे युतीतला एकही पक्ष तुम्ही नाव घ्या, त्यांचा मंत्री असेल, संत्री असेल, आमदार असेल, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मन मुख्यमंत्री सुद्धा कोणीही सरकारच्या पाठीमागे आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जो शिवसेना पक्ष आहे तो ठामपणानं शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभा राहणार आहे आणि त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही एवढं या ठिकाणी आजच्या.